नमस्कार मैत्रिणींनो, तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. आता थोडंसं काम आवरले, अजून बाकीचं तसंच आहे. पण म्हणलं आधी तुम्हाला बोलूया, नंतर कामाला सुरुवात करूया. कारण कामं तर आपली नेहमीच असतात आणि हे काम तर रोजचंच आहे. कपडे भांडे हे सगळं स्वयंपाक बिपाक हेच म्हणजे मला काम असते दिवसभर. आणि परत आता ह्याची नवरात्र पण आलेली आहे ना, तर गट बसायचे, तर घटस्थापनेसाठी सगळे कपडे, आता भांडे काय मी घासणार नाही, भांडे वगैरे मी सगळे घासले घेतले होते गणपतीच्या, गणपती आम्ही बसवतो ना त्यावेळेस. पण आता भांडे मला घासायचे नाही, तर फक्त मी आता कपडे धुणार आहे. तर कपडे मला आहे ना जे मी रोज वापरते तेच धुणार आहे. आतले बेडमधले काय कपडे काढणार नाही, कारण त्याच्यावर गोमतर वगैरे शिपलं तरी चालेल. कारण पाण्यात कपडे घालून उपयोगच नाही काय, जर कपडे ओले ते कुठे वाळू घालायचे, कारण बाहेर एवढा पाऊस चालू आहे आणि रोजचेच कपडे दोन दोन तीन तीन दिवस सुकत नाहीत. त्याच्यामुळे आहे ना म्हणलं आता काय करायचं, कपडे मोठ्यांले कपडे धुवायचेच नाहीत, फक्त रोज वापरायचे तेवढेच मशीनमध्ये धुवून टाकणार आहे, बाकीचे कपडे काय मी धुणार नाही. तर म्हटलं चला आता थोडंसं तुमच्यासोबत पण बोलूया आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. तर आता दिवसभर व्हिडिओमध्ये, कारण स्वयंपाकाची मी रेसिपी टाकणारच आहे, तीसुद्धा पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा मला नक्की सांगा. पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. जरी नाही आवडले ना तर लावून देत जा, फक्त तुम्हाला आवडत नसतील ना तर लावून दिले तरी चालतील, कारण तेवढंच म्हणजे माझा वॉच टाईम वाढेल ना, त्याच्यामुळं बोलते, दुसरं बाकी काय नाही. आणि चला सपोर्ट राहू दे, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर चला, आणि मी तुमच्यासाठी प छान छान असं बाहेर गेले ना तर खूप असं चांगला प्रयत्न करेन व्हिडिओ टाकायचा, ही पण मी तुम्हाला सांगते. कारण आता बाहेर गेल्याच्यानंतर मी कुठं काय असं म्हणजे मला सांगू नाही शकत कधी काय काम येईन, मला मुलांसाठी कुठं काय आणायला जायला लागतं किंवा काहीतरी त्यांचं काम असतं, तर मग त्यांच्यासोबत मला जायला लागतं, तेव्हा मग मी तुम्हाला तिकडचं लुक दाखवीनच. आणि मी दाखवते थोडं का व्हायना, पण ते तुम्हाला आवडते का नाही, आणि आवडत असेल मला तर वाटतं, कारण आहे तुमचा सपोर्ट मला भरभरून मला मिळतो आहे. कारण मग आत्ता मला फक्त एक महिना चालू झाला आहे व्हिडिओ टाकायला, तर मला चांगला सपोर्ट मिळतो आहे. तर असाच सपोर्ट करत राहा तुम्ही. तर मग चला मग, आणि धन्यवाद हा तुमचा सपोर्ट करता, त्याच्यामुळं खूप असं म्हणजे चांगला सपोर्ट येतो आहे मला, व्ह्यू पण चांगले येतात, कारण तुमच्यामुळेच येतात ना, तर ते मला मी तुमच्या आभारी आहे. तर चला मग आता राहा व्हिडिओमध्ये दिवसभर, आणि दिवसभराचं काय काम करते रेसिपी पण टाकते, मग घरातलं पण दाखवते आणि बाहेर गेलं तर बाहेरचं पण दाखवते. तर असं आहे माझं रोजचं डेली रुटीन. पण का असं म्हणू नका की रोज तेच तेच दाखवती, कारण आता जे मी करते तेच तुम्हाला दाखवते. ते डबल म्हणजे दोन व्हिडिओमध्ये येऊ किंवा तीनमध्ये येऊ, जे सकाळ उठल्यापासून माझी सुरुवात असते तेच तुम्हाला मी दाखवते, त्यात काय वाद नाही. कारण डेली रुटीन म्हटल्याच्यानंतर घरातलेच काम येणार आणि कुठं बाहेर गेलेले ते.
तर बाकी काय नाही मग. आणि व्हिडिओ पाहता तर ते सुद्धा मग मला पण चांगलं वाटतं की हो तुम्हाला पण आवडायते. आणि कमेंट पण करत जा जा, असं काय नाही कुठं काय चुकतंय काय होतंय असं पण मला सांगत जा जा की ताई तुमचं असं चुकतंय, तुम्ही असं असं का करू नका, म्हणजे असं पण बोलत जा. तसं मला काय राग वगैरे नाही. तर चला असेच तुमचा सपोर्ट राहू द्या. चला बाय सगळ्यांना. आणि आता भेटूया परत पुढच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये, पण पुढं मी काय करते त्याच्यामध्ये भेटूया. चला मग येऊ का आता, बाय. आज बनवायची आहे मसाला भेंडी, तर म्हणलं चला तुमच्यासोबत सुद्धा ह्याची रेसिपी चांगली शेअर करावा. तर ही भेंडी आहे ना मी आधी धुवून वगैरे घेतली आणि धुतल्याच्या नंतर चांगली संध्याकाळीच धुवून ठेवली होती, म्हणजे ती चांगली सुकी होते. तर ही चाळणीमध्ये ठेवली तर रात्रभर एकदम कोरडी झाली. आणि ही भाजी मी सकाळी टिफिनसाठी बनवणार आहे, म्हणजे डब्यासाठी. तर आता इथे आहे ना ही भेंडी उभी कापून घेतली आणि त्याचे आडे काप केलेले आहेत. तर अशी मस्त मसाला भेंडी बनवायची, कारण आता नेहमी तर तशी भेंडी खातो, पण म्हणलं चला आज मसाला भेंडी बनवूया आणि टिफिनसाठी पण होईल, रेसिपी पण होईल. तर चला आता रोजच उठलं तर भाजीला काय बनवावं काय समजत नाही. तर मी भेंडी आणून ठेवली होती रात्रीच आणि धुवून वगैरे पण ठेवली होती. तर सकाळी सकाळी असं डब्यासाठी आपण ही सुकी भेंडी मसाला भेंडी बनवू शकतो. जरी उशीर गडबड असेल ना तरी पण काय करायचं, पटकन कापून घ्यायची आणि कढीपत्ता कोथिंबीर वगैरे असं टाकून लसूण बिसून फोडणीला द्यायची, कांद्याची अजिबात गरज नाही. तर चला मग पहा आता रेसिपी. कढई गरम झालेली आहे, आता मी तेल टाकून घेते आणि ह्या भेंडीला ना थोडंसं जास्त तेल टाकते, म्हणजे आज चांगली होईल आणि तेल लागतंच थोडं मसाला भेंडीला. तर अशी मोकळी सुटसुटीत आता बघू कशी होती. तर मस्त अशी भेंडी तयार करायची. तर याच्यामध्ये टाकून घेतली मी मोहरी आधी, त्याच्यानंतर टाकते जिरे. तर आता जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे तळून द्यायची. आणि त्याच्यानंतर आहे ना असं लसूण आहे तो लसूण टाकून घेते. एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आणि खायला पण एकदम भारी लागते. तर अशी करून पहा तुम्ही. तर आता पहा, चला मग आता लसूण टाकून घेतला. तर आता याच्यामध्ये आहे ना मी थोडासा कढीपत्ता टाकते, असेल तर टाका, नसला तर नाही टाकला तरी चालेल. एकदम अशी भारी होती. तर आता हे चांगलं तळून द्यायचं. तळल्याच्या नंतरच आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया हे पहा. आणि त्याच्यानंतर टोमॅटो मी ना एक असा मोठा उभा कापून घेतलेला आहे, तो टाकायचा.
तर इथं मी आहे ना खालीवर चांगला परतून घेते. कांदा मी नाही टाकत भेंडीमध्ये, मग आम्हाला नाही आवडत कांदा टाकलेली भेंडी. तर आता याच्यामध्ये मी भेंडी टाकून घेते. आता मसाले नंतर टाकवतो. तर इथं ही भेंडी मी कापून ठेवलेली ना मग अशी ती टाकून घ्यायची, कारण आता आम्हाला भाजी जास्त लागते. ही भाजी आम्हाला डब्यासाठी लागेल, दोन तीन डब्यासाठी. मग राहिलेली परत काय लागलं तर करता येईल. तर आता मी खालीवर करून घेते चांगली. आता हळद टाकून घेतलेली आहे आपण, तर आपण याच्यामध्ये टाकूया कांदा लसूण मसाला थोडासा थोडासा आहे, पावसामुळे तो चिकटला. तर इथे कांदा मस मसाला थोडासा टाकलाय. तर आता टाकूया आपला रोजच्या भाजीचा मसाला. काही नाही लागत त्याला, पटकन होते अशी आणि खायला पण चांगली लागते. वाटलं ना तुम्हाला तर थोडंसं दही टाका याच्यामध्ये, ते पण एकदम भारी होते. तर आता मी हा सगळा मसाला सगळा भेंडीला लावून घेते, म्हणजे परतून घेते चांगला. आणि पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त याला आहे ना असं परतून घ्यायचं. तरी भेंडी पटकन शिजते. तर आता आपण टाकूया याच्यामध्ये चवीनुसार मीठ. तर आता इथं मीठ पण टाकून झाले. आता खालीवर करून घेते. तर अशी जर भेंडी तुम्ही बनवली ना तर ज्याला आवडत नसेल ते सुद्धा खाईल, इतकी भारी लागते भेंडी, मसाला भेंडी. कारण हिरव्या मिरचीतली भेंडी तर आपण नेहमीच बनवतो, पण असं कधीतरी बनवली ना तर मग अजूनच चांगली लागते, त्याची चव पण थोडीशी वेगळीच लागते. तर याला कुठलं वाटण किंवा मसाला दुसरा वाटलेला काहीच लागत नाही. याला फक्त रोजच्या जेवणातला मसाला, टोमॅटो, थोडीसा लसूण असं ला टाकलं ना तर भारी होते. तर आता याच्यात आहे ना थोडंसं धना पावडर टाकायची मी विसरले होते, नंतर लक्षात आलं. तर इथं मी ना आमचा चमचा छोटा आहे एकदम मसाल्याचा, तर त्याने मी एक दीड चमचा धना पावडर टाकून घेतली. तर परत आता खालीवर करून घेते. तर मस्त अशी भेंडी दिसते, पण आता शिजेल लगेच, पाच मिनिटात ही भेंडीची भेंडी मसाला तयार होईल. ही भेंडी आहे ना मी आता काय केली, पांगून ठेवली असं, म्हणजे पांगून म्हणजे अशी सगळीकडे कढईत पांगून ठेवली, म्हणजे चांगली त्याला आहे ना असं मस्त असं परातली जाते, म्हणजे परतते चांगली, फ्राय होते. तर अशी करून घ्यायची सगळ्या कढईमध्ये मस्त अशी सगळ्या बाजूने खरपूस भाजली जाते. तर आता याला फक्त आहे ना थोडीशी वाफ काढून घ्यायची, आपली भेंडीची भाजी तयार.
तर आता इथं देवपूजा वगैरे करून झालेली आहे माझी. अगरबत्ती लावून, दिवा वगैरे लावून सगळं मस्तपैकी तयार झालेलं आहे. कारण सकाळचं देवपूजा केली, अगरबत्ती लावली तर देव घरामध्ये पण चांगलं मन असं प्रसन्न होतं आणि चांगलं वाटतं. तर आता इथं टी व्ही चालू आहे सकाळी आणि त्याच्यानंतर आता दाखवते तुम्हाला इकडे पाऊस पण खूप येतोय. तर आता पाऊस उघडला होता दोन तीन दिवसापासून, जवळजवळ आठवडाभर पाऊस नव्हता, पण आता लगेचच पाऊस चालू झालेला आहे. तर आता दोन दिवस झालं कसलाच पाऊस उघडत नाही, कारण खूप असा पाऊस आहे, पाणी वगैरे तिकडं भरलेलं आहे मुंबईमध्ये. आम्ही काही इकडे राहिलो आहे त्याच्यामुळं आम्हाला काय टेन्शन नाही. तर आता इथं मस्त पावसाचं वातावरण आणि आज मग मोठं टेन्शन म्हणजे कपडे सुकवायचं, कारण आज काय कपडे सुकणारच नाही. तर तर हे पहा इकडे मस्त पाऊस आणि आभाळ कसं झालं, एकदम असं आभाळ आहे ना, काळं झालेलं आहे, एवढा पाऊस चालू आहे. तर असं छानपैकी खाली सगळं वल्ल वल्ल झालेलं आहे, सगळं पाणी चिकचिक, खाली जायला पण हो जाऊ वाटत नाही, एवढं सगळं वल्ल असं झालं आहे सगळं पावसामुळं. तर काय करणार, पाऊस चालू आहे तर बाहेर पण जायची पंचायत आहे, कुठं जाता पण येत नाही, काहीच नाही. हे बघा खाली सगळं गाड्या वगैरे लावलेल्या आहेत, तर खूप असं वल्ल दिसतं तिथं. तरी मांडणी वगैरे सगळं मला आता घासून घ्यायला लागेल, डबे बिबे. हे भांडे मी थोडेसे घासले होते गणपतीच्या वेळेस, पण आता परत घासायला लागतील आणि सुकवायला लागतील. पण बाहेर असा पाऊस येतो तेच डोक्याला ताप की आता कसे काय करावं. तर ही साफसफाई मी गणपतीमध्ये केली होती, पण आता परत करणार आहे. तर इकडं मशीन पण आहे आणि फ्रीज इथं लावलेलं आहे. तर असं आहे कामाचं नियोजन आणि काम तर चालूच असते. तर आता इकडं पण ना कपडे कालचे सुकायला टाकले होते, तर ते काय सुकले नाही, तर ते असे इकडे तिकडे खुर्च्यांवर दरवाजावर टाकून दिलेत आतले. तर आता इकडच्या पण घरातले भांडे वगैरे घासून घ्यायचेत मला. हे बघा हे भांडे पण घासायला लागतील, हे सगळं टाकी बिकी घासून काढायला लागतील. आता काढले होते पण आता डबल कुटाणा झाला आहे ना, कारण आता परत नवरात्रामध्ये तर सगळी साफसफाई करावंच लागते. तर थोडीशी घेईल करून मी, आवरून घेईल थोडीशी. तर इकडं काल मी आहे ना गोदड्या धुतल्या होत्या एक दोन, तर बाकीचे सुकले कपडे, पण ही गोदडी काय सुकली नाही अजून, बाहेरच आहे ती. तर आता पाऊस येतोय, थोडीशी आंबाटोली येते, म्हणलं राहू दे बाहेरच, नंतर बघू आतमध्ये घेऊ. तर इकडं असे कांदे ठेवलेले आहेत थोडेसे.